मित्रांनो नमस्कार. जगप्रसिद्ध संशोधक, थोर शास्त्रज्ञ अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी असं म्हटलेलं आहे की या पृथ्वी तलावरील शेवटची माशी मधमाशी ज्यावेळेस नष्ट होईल, मरण पावेल, त्यानंतर अवघ्या 4 वर्षात या पृथ्वीवरील माणूसही, माणसाचं अस्तित्वही संपून जाईल. 2 पंख आणि 6 पाय असणाऱ्या एका छोट्या जीवाबद्दल अल्बर्ट आईन्स्टाईन यांनी काढलेले हे उद्गार, केलेलं हे वक्तव्य अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि त्याच पार्श्वभूमीवर आजचा दिवस हा जागतिक मधमाशा दिन म्हणून साजरा केला जातो. मधमाशाबद्दलच्या जाणीवा लोकांच्या मनात जागृत व्हाव्यात, लोकांनी मधमाशीकडे अत्यावश्यक जीव म्हणून बघावं, महत्त्वाचा जीव म्हणून बघावं, त्यांचं संगोपन करावं, किमान त्यांना हानी पोहोचणार नाही असं वागावं, यासाठी हा दिवस जागतिक पातळीवरती मधमाशा दिन म्हणून साजरा केला जातो. मधमाशी हा अतिशय महत्त्वाचा जीव असला तरी एक छोटा जीव आहे आणि या मधमाशांचं काम जे आहे ते काम विशेषतः फुलामध्ये परागीकरण किंवा परागीभवन घडवून आणण्यासाठी होतं. मधमाशा खरं सांगायचं झालं तर आपलं अन्न शोधण्यासाठी, फुलातून मधुरस गोळा करण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात. फुलामध्ये जे त्यांना मिळतं तो थेट मध नसतो. तो मध पुष्परस त्या फुलांच्या मधून गोळा करून त्या आपल्या घरट्यामध्ये घेऊन येतात, कारण ते त्यांचं अन्न असतं. आणि या मधुरसाला गोळा करत असताना नकळतपणे त्यांच्या पायाला लागलेले परागकण एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी जातात आणि फुलामध्ये फलन घडून येतं आणि यातून फलधारणा होते. आपल्याला जे शेतातल्या पिकांचं उत्पादन आहे ते उत्पादन मोठ्या प्रमाणात मिळतं. म्हणूनच या मधमाशा अत्यंत महत्त्वाच्या आहेत. विशेषतः कडधान्यांच्या पिकांच्या बाबतीत मधमाशांच्यामुळे घडून येणारं फलन हे 90% जास्त आहे. आणि म्हणूनच अल्बर्ट आईन्स्टाईन यांच्यासारखे व्यक्तिमत्व या मधमाशांचं महत्त्व ओळखून अशा प्रकारचं विधान करतात. या मधमाशा ज्या आहेत या मधमाशा समूहाने राहतात आणि त्यांच्यामध्ये समूह संस्कृती ही अत्यंत चांगल्या पद्धतीने विकसित झालेली आहे. या मधमाशा ज्या असतात त्या मधमाशा आपलं पोळं करून झाडांच्या वरती राहतात. मधमाशी हा इपिस प्रजातीमधील मध गोळा करणारा एक छोटा कीटक आहे.
आणि हा कीटक तितकाच महत्त्वाचा आहे. सर्वसामान्यतः त्याला इंग्रजीमध्ये Honey bee आणि मराठीमध्ये मधमाशी म्हणून ओळखलं जातं. या मधमाशा 12 महिने समूहाने एकत्र पोळे बनवून राहत असतात. ही पोळी कुठेही आपल्याला मिळू शकतात. छोट्या झुडपांच्या मध्ये, मोठ्या झाडावरती, इमारतींच्या खिडक्या ज्या असतात त्या खिडक्यांच्या कडेला किंवा छज्जा जो बाहेर काढलेला असतो त्याला अशी मधमाशांची पोळी लागलेली आपल्याला दिसतात. या मधमाशांचा उगम हा फिलिपाईन्ससह दक्षिण आणि आग्नेय आशियामध्ये झाला असं संशोधकांचं मत आहे. मात्र त्यानंतर या मधमाशांच्या मध्ये अनेक प्रकारचे बदल झाले आणि आज जवळपास 20,000 पेक्षा जास्त मधमाशांच्या प्रजाती आढळून येतात किंवा दिसतात. असं जरी असलं तरी या मधमाशांच्या प्रकारामधले काही प्रकारच आपल्यासाठी महत्त्वाचे असतात किंवा त्यांना महत्त्वाचं मानलं जातं. मधमाशांचे तसे मिक्रॅपिस, मेगापिस, एपिस, एपिस मॅलिफेरा, त्यानंतर आफ्रिकन मधमाशी असे वेगवेगळे प्रकार आहेत. या प्रकारांच्या मध्ये एपिस या प्रकारात 3-4 प्रजाती ज्या आहेत त्या प्रजाती आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. या एपिस जातीतील काही मधमाशा या गुहेमध्ये आपलं पोळं बनवतात. एपिस मेलिफेरा ही जात मात्र आत्ता पाळीव झालेली आहे. मधुमक्षिका पालन हा एक शेतीला पूरक धंदा म्हणून जो पुढे येत आहे त्याच्यामध्ये एपिस मेलिफेरा ही प्रजाती जी आहे ही प्रजाती महत्त्वाची मानली जाते आणि या प्रजातीला पाळीव बनवण्यामध्ये इटलीतील अनेक लोकांचा महत्त्वाचा हात आहे. त्यांनी या मधमाशीला पाळीव बनवलेलं आहे. मधुमक्षिका पालन करण्यासाठी एपिस मेलिफेरा आणि एपिस सेरेना इंडिका या दोन प्रजाती मोठ्या प्रमाणात वापरल्या जातात. आधुनिक काळामध्ये मधमाशा या पेटीमध्ये ठेवलेल्या असतात आणि त्या एका जागेवरून दुसऱ्या जागी सहज घेऊन जाता येतात. ज्या ठिकाणी फुलं मोठ्या प्रमाणात आहेत अशा ठिकाणी या मधमाशांच्या पेट्या नेल्या जातात आणि त्या ठिकाणी या मधमाशांच्या पासून मध गोळा करायचं काम करून घेऊन त्यातही माणूस आपला स्वार्थ बघतो आणि या मधमाशांच्या पासून मधाचं उत्पादन घेतो, जो आज शेतीसाठी पूरक धंदा बनलेला आहे. मात्र या मधमाशांचं अस्तित्व जे आहे ते अस्तित्व अनेक कारणांनी धोक्यात आलेले आहे. मागील काही वर्षामध्ये मधमाशांची संख्या ही झपाट्याने घटत आहे आणि याच्यामध्ये शेतामध्ये वापरण्यात येणारी तणनाशकं, कीटकनाशकं यांचा सर्वाधिक वाटा असल्याचं जागतिक पातळीवर मान्य करण्यात येतं. यामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट, जे राष्ट्र इस्रायल हे शेतीच्या बाबतीत सर्वात प्रगत मानलं जातं त्या राष्ट्रामध्ये मधमाशांचं अस्तित्व हे पूर्णतः संपलेलं आहे.
अशा राष्ट्रांच्या मध्ये रोबोटच्या साह्यानं परागीभवन करण्याची प्रक्रिया शोधून काढलेली आहे. मात्र ही परागीभवनाची रोबोटच्या साह्यानं होणारी प्रक्रिया जी आहे ती अत्यंत खर्चिक आणि त्याला असणाऱ्या मर्यादा यामुळं हवं त्या प्रमाणात उत्पादन देण्यामध्ये कार्यक्षम ठरत नाहीये आणि त्यामुळं मधमाशा ह्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यांच्यामार्फत होणारं परागीभवन जे आहे ते महत्त्वाचं आहे. त्याच्यातूनच अन्नधान्याचं, कडधान्यांचं उत्पादन हे मोठ्या प्रमाणात निघतं आणि म्हणून मधमाशा आपल्यासाठी उपयुक्त आहे. दुसरं एक महत्त्वाचं कारण जे आहे ते म्हणजे मधमाशा नष्ट होण्यापाठीमागं मोबाईल टॉवर्स हे एक महत्त्वाचं कारण असल्याचं मानलं जातं. मोबाईल टॉवर्स जे आहेत त्या मोबाईल टॉवरमधून निघणाऱ्या विद्युत चुंबकीय लहरी ज्या आहेत त्या मधमाशांच्या मध्ये असणाऱ्या चुंबकीय रडारवरती परिणाम करतात आणि त्यामुळं मधमाशांचं राहणं हे तिथं सुखकर नसतं. अशा परिसरातून मधमाशांची पोळी मोठ्या प्रमाणात गायब होत असल्याचं संशोधक मानतात. मधमाशी जी आहे तिचं जीवनचक्र जे आहे ते अत्यंत गंमतशीर आहे. मधमाशांच्या मध्ये तीन प्रकारच्या मधमाशा असतात. पहिली जी मधमाशी असते ती राणी माशी असते. ही राणी माशी पोळं सोडून कधीही जात नाही. ज्यावेळेस स्थलांतर करायचं असतं त्याच वेळेस मधमाशांच्या मधील राणी माशी ही एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाते. मात्र ही मधमाशी सदोदित अंडी तयार करत असते आणि अंडी तयार करण्याचं काम करणारी ही राणी माशी त्या पोळ्याच्या केंद्रस्थानी बसलेली असते. दुसरा प्रकार जो आहे तो नरमाशा. या नरमाशांचं काम महत्वाचं असतं ते म्हणजे राणी माशीने घातलेल्या अंड्यांचं फलन घडवून आणणं आणि त्याच्यामध्ये जीव तयार करत राहणं. या नर मधमाशांच्या मधून ज्यावेळेस प्रत्यक्ष मिलन होतं फल आणि नवा जीव जन्माला येतो त्यावेळेस लगेचच नर मधमाशी मरून जाते. तिसरा जो प्रकार आहे तो कामकरी माशा. या कामकरी माशांच्या बाबतीत दोन जबाबदाऱ्या महत्वाच्या असतात. एक म्हणजे त्या पोळ्याचं रक्षण करणं आणि दुसरं महत्वाचं काम म्हणजे जो पुष्परस आहे, मधुरस आहे, तो मधुरस गोळा करून त्या ठिकाणी आणणं. त्या ठिकाणी ते आणत असताना त्यांच्या पायाबरोबर अनेक परागकण चिकटून येतात. त्या परागकणांच्या बरोबर त्यांचे काही रसायनं मधमाशाच्या शरीरातून बाहेर पडतात, त्याच्यातून त्या ठिकाणी मेण तयार होतं आणि या मेणाच्या साह्यानं अतिशय सुंदर अशा पद्धतीची ती कॉलनी, एक स्थापत्यकलेचा उत्कृष्ट नमुना म्हणावं अशा प्रकारची रचना या मधमाशा तयार करतात. या तयार केलेल्या षटकोनी आकाराच्या रचनांच्या मध्ये राणी माशीने घातलेली अंडी ठेवण्यात येतात. एका कप्प्यामध्ये एकच अंड असतं आणि ते अंड जे आहे ते उबल्यानंतर त्याच्यातून पिल्लू बाहेर येतं. ते जे नव्यानं जन्माला येणाऱ्या माशांच्या मध्ये जर राणी माशी असेल तर ती राणी माशी तिथेच मारून टाकली जाते किंवा ती वाढल्यानंतर त्यातील काही नर घेऊन स्वतःची स्वतंत्र टोळी तयार करते किंवा स्वतःचं स्वतंत्र पोळं तयार करते. मात्र उर्वरित कामकरी माशा ज्या असतात त्यातील त्या कामकरी माशा त्या ठिकाणी बाकीच्या पिल्लांना खाऊ घालायचं काम प्रामुख्यानं करत असतात. या मधमाशांच्या पासून पुढे कामकरी माशा जसजशा वयानं वाढत जातात तसतशा त्या दूर जाऊन मध गोळा करायचं, पुष्परस गोळा करायचं काम आणतात. या मधमाशांची गंमत अशी आहे की ज्यावेळेस एखादी व्यक्ती किंवा त्या मधमाशाच्या पोळ्यावरती कोणीतरी हल्ला करतं असं त्यांच्या लक्षात येतं, त्यावेळेस या मधमाशा त्या संकटावरती चाल करून जातात आणि ही चाल करून गेल्यानंतर त्या चावा घेण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे आपल्या शेपटीमध्ये असणारा काटा जो आहे तो काटा त्या जीवावरती मारतात. तो काटा त्या ठिकाणी मारल्यानंतर ज्या माशीचा काटा शरीरापासून वेगळा होतो ती मधमाशी सुद्धा मरून जाते. या मधमाशा आपल्या सहकारी माशांना अन्न आणि पाणी कोठे आहे याच्याबद्दलची माहिती डान्सच्या साहाय्याने देतात. हे जे डान्सचे प्रकार आहेत या सर्व गोष्टींचा अभ्यास जो आहे तो अभ्यास केल्यानंतर मधमाशांच्या डान्सची सुद्धा एक भाषा आहे आणि या भाषेतून मधमाशांना कळतं की अन्न आणि पाणी किती अंतरावर कुठल्या बाजूला आहे. जर जवळच अन्न पाणी असेल तर त्या वर्तुळाकार पद्धतीने फिरतात, नाच करतात आणि त्याच्यातून अन्य माशांना संकेत मिळतात. या मधमाशाच्या डान्सला वॅगल डान्स म्हणतात आणि हा वॅगल डान्स जो आहे तो डान्स त्यांनी केल्यानंतर मधमाशांना एक प्रत्यक्षात अन्न आणि पाणी किती दूरवर आहे, म्हणजे पुष्परस आणि पाणी किती दूरवर आहे हे लक्षात येतं. अशा प्रकारे या मधमाशांच्या डान्सचा अभ्यास कार्ल हॉन फ्रिश नावाच्या ऑस्ट्रियन संशोधकाने केला आणि त्याला मधमाशांचं महत्त्व ओळखून मधमाशांच्या वरील या अभ्यासाचं आणि त्याचं मानवी जीवनातील महत्त्व ओळखून मेडिकल सायन्सेससाठी दिला जाणारा नोबेल पुरस्कार 1973 साली प्रदान करण्यात आलेला होता. एका प्राण्यावरती, एका कीटकावरती संशोधन केलेल्या व्यक्तीला, संशोधकाला नोबेल पुरस्कार द्यावा असं नोबेल समितीला वाटणं यातही मधमाशांचं महत्त्व सामावलेलं आहे. म्हणूनच मधमाशा ह्या अत्यंत महत्त्वाचा घटक आहे.
मधमाशा आपल्या अस्तित्वासाठी अत्यंत गरजेच्या आहेत. या मधमाशांचं रक्षण करणं हे आपलं आद्य कर्तव्य आहे. मधमाशांचं पोळं आपल्या घराजवळ, आपल्या आजूबाजूला जर लागलेलं असेल, त्याला जाळणं हा कधीही उपाय होऊ शकत नाही. कारण आपण मधमाशाचं एखादं पोळं जाळतो म्हणजे आपण आपल्या भविष्याला जाळत असतो. त्यांच्यावरती आपण विषाचा मारा करणं, त्यांना मारून टाकणं म्हणजे आपण आपल्या पुढच्या पिढीला भुके कंगाल करण्यासाठी टाकलेले एक महत्त्वाचं पाऊल असतं. म्हणून आपण मधमाशांचं जतन केलं पाहिजे, मधमाशा जपल्या पाहिजेत, मधमाशांना जगवलं पाहिजे, तरच पृथ्वीवरील जीवसृष्टी वाढेल. केवळ प्रथिनांचं आगार असलेल्या कडधान्यांच्या उत्पादनासाठी मधमाशा आवश्यक नाहीत, तर या पृथ्वीवरील जीवसृष्टी, जैवविविधता टिकवून राहण्यासाठी सुद्धा मधमाशा महत्त्वाच्या आहेत. हे आजच्या दिवशी आपण जाणून घेऊन येथून पुढे वर्षभर, आयुष्यभर त्यानुसार आपण वर्तन आपलं सुधारलं पाहिजे, बदललं पाहिजे, तरच आपण सुखी राहू. इतरांना सुखी ठेवलं तरच आपण सुखी राहणार आहोत. हा महत्त्वाचा संदेश आपण आजच्या दिवशी समजून घ्यायला पाहिजे. धन्यवाद.